Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बऱ्हाणपूरवरून येत असलेल्या कंटेनरमधील गुटख्याचा मोठा साठा तालुक्यातील बऱ्हाणपूर चौफुली येथे रात्री पकडण्यात आल्याचं वृत्त आहे. या संदर्भातील माहिती अशी की, मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात अवैध प्रकारे येणारा गुटखा हा मुक्ताईनगर मार्गे येत असून यावर अधूनमधून कारवाया होत असल्या तरी गुटख्याची वाहतूक ही पूर्णपणे बंद झालेली नाही. या अनुषंगाने मुक्ताईनगर तालुक्यात काल रात्री पुन्हा गुटख्याने भरलेला कंटेनर जप्त करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. या संदर्भात सूत्रांनी दिलेली माहिती अशी की, रात्री सुमारे 1:30 वाजण्याच्या सुमारास नाशिक येथील IG यांच्या अंतर्गत असलेल्या पथकाने बऱ्हाणपूर चौफुलीजवळ HR 55 AQ 3873 क्रमांकाच्या कंटेनरला अडवून तपासणी केली असता यामध्ये पूर्णपणे महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा आढळून आला. यामुळे संबंधित पथकाने कंटेनरसह यातील गुटख्याचा साठा जप्त केला आहे. हा साठा नेमका किती रुपयांचा आहे याबाबत अधिकृत माहिती समोर आली नसली तरी याचे मूल्य लाखोंच्या घरात असल्याची प्राथमिक माहिती दिली आहे. शेवटचे वृत्त हाती आले तेव्हा या संदर्भात पोलीस स्थानकात गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होते. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.